काल झालेली भारत वर्सेस दक्षिण Africa final match I C C T twenty world cup आणि यामध्ये झालेला थरार, भारताने सात रन सात रनांनी मात्र ही मॅच जिंकली. एक वेळ असं वाटलं होतं का दक्षिण आफ्रिका ही मॅच मात्र खिशात घालते, परंतु बुमराह आणि हार्दिक पांड्याने मात्र ही मॅच खेचून आणली. बघूया एक छोटीशी हायलाइट. रोहित शर्मा आणि कोहली सलामी फलंदाज, एक छोटीशी हायलाइट. रोहित शर्मा कोहली सलामीचे फलंदाज मैदानामध्ये उतरले. रोहित शर्माने दोन चौके मारले. आता असं वाटलं होतं का रोहित शर्मा फॉर्ममध्ये आलाय, परंतु महाराज याच्या फिरकीवरती क्लासिंगकडे कॅच गेला रोहित शर्माचा आणि नऊ रनावरती खेळी संपुष्टात आली. मग मात्र ऋषभ पंत मैदानामध्ये उतरला, पण अवघ्या दुसऱ्याच बॉलवरती महाराजाने डिकॉककडे मात्र कॅच देण्यास भाग पडलं आणि झिरोवरती मात्र पंतची खेळी संपुष्टात आली. पुन्हा सूर्यकुमार मैदानामध्ये उतरला, परंतु रबाडाच्या गोलंदाजीवरती अवघ्या चार रनावर चौ चार बॉलवरती चौथ्याच बॉलवरती तीन रन केले आणि क्लासिंगकडे कॅच देऊन सूर्यकुमार मैदानामध्ये तंबूत परतला. नंतर अक्षर पटेल मैदानामध्ये उतरला आणि मग कोहली संगे तुफानी फलंदाजी केली. अवघ्या एकतीस बॉलमध्ये सत्तेचाळीस रन केले, चार छक्के एक चौका. सर्वाधिक छक्के मात्र अक्षर पटेलने लावले, परंतु एक चुकीच्या कॉलवरती कोहलीच्या अक्षर पटेल रनआउट झाला. नंतर शिवम दुबे मैदानामध्ये उतरला, काहीशी स्फोटक फलंदाजी केली, सत्तावीस रन केले, एक छक्का तीन चौके मारले, पण नॉर्जेच्या गोलंदाजीवरती डेव्हिड मिलर कॅच गेला आणि खेळी संपुष्टात आले. नंतर हार्दिक पांड्या मैदानामध्ये उतरला, परंतु कोहलीची एकोणसाठ बॉलमध्ये शहात्तर रन केले, म्हणजे जवळजवळ दहा ओव्हर घेतल्या, दोन छक्के सहा चौके मारले आणि काहीशी मजबूत स्थितीमध्ये भारताला नेलं. मार्को जेन्सनने रबाडाकडे कॅच देण्यास भाग पडलं. नंतर रवींद्र जडेजा मैदानात उतरला, परंतु दुसऱ्याच बॉलवरती नॉर्जेने त्याला आउट केलं, अवघ्या दोन रन केले. वीस ओव्हरीमध्ये एकशे शहात्तर रनापर्यंत भारताने मजल मारली. नंतर दक्षिण आफ्रिका मैदानामध्ये उतरला. Reeza Hendricks, Quinton de Kock क्विंटन डिकॉकने विस्फोटक फलंदाजी कर करण्याचा निर्णय घेतला, परंतु हेनरिक्स अवघ्या पाचव्याच बॉलवरती चार रनावरती असताना बुमराहने मात्र त्याचा बोल्ड घेतला. नंतर एडन मार्करम मैदानात उतरला, पण अर्शदीप सिंगने त्याला अवघ्या चार रनावरती असतानाच मात्र पंतकडे कॅच देण्यास भाग पडलं. नंतर त्रिस्टन स्टब मैदानात उतरला, स्टबला अक्षर पटेलने मात्र बोल्ड केला. नंतर हेनरिक क्लासेन मैदानामध्ये उतरला आणि मग मात्र स्फोटक फलंदाजी चालू राहिली. क्विंटन डिकॉक अर्शदीप सिंगच्या गोलंदाजीवरती कुलदीप यादव रोहित शर्माकडे कॅच गेला क्विंटन डिकॉकचा आणि त्याचा मात्र एक छक्का चार चौके मारले होते. एकोणचाळीस रनावरती पारी संपुष्टात. डेव्हिड मिलर मैदानामध्ये उतरला. यामध्ये हेनरिक क्लासेनने मात्र असं वाटलं होतं एक वेळ अवघ्या सत्तावीस बॉलमध्ये बावन्न रन केले, पाच छक्के दोन चौके. हेनरिक क्लासेन हार्दिक पांड्याच्या गोलंदाजीवरती पंतकडे कॅच गेला आणि इथंच मात्र मॅच मात्र भारताच्या बाजूने वळाली. याचे हेनरिक क्लासेन अवघ्या एकवीस बॉलमध्ये सव्वीस रन लागत होते त्यांना जिंकण्यासाठी, पण हार्दिक पांड्या च्या गोलंदाजीवरती मात्र काहीच. नंतर डेव्हिड मिलर हा देखील मात्र हार्दिक पांड्यानेच मात्र त्याला आउट केलं. सूर्यकुमार यादवकडे मात्र कॅच गेला. त्यावेळेस भारताला लागत होते सहा बॉलमध्ये अठरा रन लागत होते आणि तिथंच खऱ्या अर्थाने सूर्यकुमार यादवने एक अफलातून कॅच घेतला. नंतर मार्को जॅन्सनचा बुमराहने बोल्ड केला. कगिसो रबाडाला देखील हार्दिक पांड्याने मात्र सूर्यकुमार यादवकडे कॅच देण्यास भाग पडलं. नॉर्जे आणि महाराज not out राहिले आणि काहीसे एकशे एकोणसत्तर रनापर्यंत संघ पोहोचला आणि सात रनाने भारताला मात्र विजय मिळाला. अतिशय आटी आणि तटीची मात्र ही मॅच झाली. कधी दक्षिण आफ्रिकेच्या बाजूने, कधी भारताच्या बाजूने, कधी दक्षिण आफ्रिकेच्या बाजूने अशी मात्र मॅच झोकत चालत होती. आणि संपूर्ण भारतवासी असतील, संपूर्ण जगभरातल्या प्रेक्षकांनी मात्र हा थरार मात्र बघितला. एक कोणत्याच बाजूने मात्र ही मॅच झाली नाही. दोन्ही टीमने मात्र खऱ्या अर्थाने टफ मॅच झाली असंच म्हणावं लागेल.